नमस्कार यूट्यूब मंडळी, कामाचे पैसे न मिळाल्याने भडकला मराठी लोकप्रिय अभिनेता. चला जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. मालिकेत काम करूनही त्याचा मोबदला म्हणजेच पैसे मिळाले नसल्याने मराठी कलाकार आशय कुलकर्णी प्रचंड संतप्त झाला होता. याशिवाय सोशल मीडियावर त्याने आपले मत मांडले. मात्र त्याने पोस्ट करताच त्याला लगेच पैसे मिळाले. सोशल मीडियावर त्याने एक पोस्ट करत आशयने लिहिले होते की, मध्यंतरी मी एका मालिकेमध्ये काम केलं. मालिकेने नुकताच आठशे भागांचा टप्पा पार केला आहे. मात्र याचे पैसे मला मिळालेले नाहीत. मी production manager, account department, D P या सर्वांना वेळोवेळी फोन करून, मेल करून, मेसेज करून माहिती घेत आहे. मात्र अजूनही मला पैसे मिळालेले नाहीत. आमच्याकडून रोज शूटला येण्याची अपेक्षा केली जाते. आम्हाला वेळेत येण्याचे सांगितले जाते, मात्र वेळेत पैसे का दिले जात नाही, असा सवाल आशय कुलकर्णी यांनी विचारला आहे. मात्र आशयने आपल्या सोशल मीडियावर पोस्ट केल्यानंतर काही वेळातच त्याला पैसे मिळाले. यावेळी त्याने माझ्या सर्व मित्र मैत्रिणी, हितचिंतक, तुमच्या पाठिंबासाठी thank you, मला पैसे मिळाले असे देखील पोस्ट केले. त्यामुळे आशयने सोशल मीडियावर पोस्ट करताच त्याला पैसे मिळाले. मात्र त्याला पैसे न मिळत होते, त्यामुळे तो अतिशय संतप्त होऊन आपली प्रतिक्रिया व्यक्त करत होता. तर मित्रांनो, याबद्दल तुमचे काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.